नमस्कार, आज मी तुम्हाला कोकणामध्ये मालवणी लोक औक्षण कसे करतात त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे. तर औक्षण करण्यापूर्वी कोणती सामुग्री घ्यावी ते मी सांगत आहे. इथे मी एक ताट घेतलं आहे. एका ताटामध्ये मी एका वाटीत कुंकू घेतले, त्यात पाणी घालून कुंकू ओले करून घेतले. एका वाटीत मी हळद घेऊन त्यात पाणी घालून हळद ओले करून घेतले. इथे मी अक्षता घेतलेल्या आहेत. इथे मी तुपाचा दिवा घेतलेला आहे. इथे मी सुपारी आणि सोन्याची अंगठी घेतलेली आहे. इथे मी मिठाई घेतलेली आहे आणि एक श्रीफळ घेतलेला आहे. तर रक्षाबंधन, पाडवा, भाऊबीज दिवशी आपल्या भावाला किंवा पतीला कसे औक्षण करावे ह्याची सविस्तर माहिती सांगते. तर सर्वप्रथम तुपाचा दिवा पेटवावा. ज्या व्यक्तीचे औक्षण करायचे असेल त्या व्यक्तीला सर्वप्रथम पाटावर बसवायला सांगावे. नंतर त्या व्यक्तीला कपाळी सर्वप्रथम कुंकवाचा टिक्का लावावा. नंतर हळदीचा टिक्का कपाळी लावावा. नंतर अक्षता कपाळी लावावे आणि थोड्या डोक्यावर अक्षता घालावेत. नंतर सुपारी आणि सोन्याची अंगठी ज्या व्यक्तीचं आपण औक्षण करत आहोत त्या व्यक्ती भोवती अशी फिरवावी. नंतर हे ताट म्हणजेच पंचारत घेऊन ज्या व्यक्तीचं औक्षण करत आहोत त्या व्यक्तीसमोर ही पंचारत 5 वेळा किंवा 7 वेळा किंवा 9 वेळा ओवाळावी आणि नंतर त्यास एक मिठाई भरवावी. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये मालवणी लोक औक्षण करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.